नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आता क्षणाची आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ, चला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक सत्तावीस डिसेंबर तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार सन तेवीस चोवीस आर्थिक वर्षातील कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठा योजनेवरील रूपांतरित नियमित अस्थायी आस्थापनेवर कार्यरत पात्र कर्मचारी वेतनाकरिता शासनाकडून जिल्हा परिषदेला अनुदान देण्याचा धोरणात्मक निर्णय मंत्रिमंडळाने दिनांक सतरा नोव्हेंबर तेवीस रोजीच्या बैठकीत घेतला असून त्या अनुषंगाने दिनांक तीस जानेवारी तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनासाठी संबंधित जिल्हा परिषदांना संदर्भातील शासन निर्णयानुसार पंधरा पॉईंट बत्तीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद जिल्हा परिषदेने आतापर्यंत केलेला खर्च विचारात घेऊन कार्यरत कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनाकरिता जिल्हा परिषदेंना पुढील निधीची वितरित करण्याची बाबत राज्य शासनाच्या विचाराधीन आहे. सदर शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदेमधील ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या रूपांतरित नियमित अस्थायी आस्थापनेवरील कार्यरत कर्मचाऱ्याच्या सन तेवीस चोवीस आर्थिक वर्षातील नियमित वेतनासाठी पुढील जिल्हा परिषदांना बावीस पंधरा एकोणीस चौदा या लेखा शीर्षका अंतर्गत छत्तीस सहाय्यक अनुदान वेतन या उद्दिष्टाखाली एकूण कोटी एकावन्न लाख रुपये इतके अनुदान वितरित करण्यात येत आहे. सदर अनुदानातून ज्या कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते अदा करावयाचे आहे अशा कर्मचाऱ्यांची नावे सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहेत. सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील वेतन आणि भत्त्यासाठी सदर निधी वितरित करण्यात येत असून त्यापूर्वीच वेतन प्रलंबित असल्यास सदर अनुदानातून ते अदा करू नये. तसेच दिनांक तीस एक दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या पदमानानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय होणाऱ्या वेतन श्रेणीप्रमाणे वेतन अदा करावयाची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.